नाशिक: सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौक भागात दोन युवकांवर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सूरज बेडसे, रोहित शेळके, पवन शिगवण सर्व राहणार महाकाली चौक हे सगळे कंपनीत कामाला जात होते. रस्त्यात त्यांचे पेट्रोल संपल्याने त्रिमूर्ती चौकातील एका पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी जात असताना मागून चार युवक आले व त्यांनी शिवीगाळ करत कोयत्याने हल्ला चढवला. हातात लोखंडी रॉड, चॉपर, कोयता घेऊन दोन युवकांना जबर मारहाण केली.
माझं नाव सूरज बेडसे. तर आम्ही पेट्रोल वि विशाल पेट्रोल पंपावर चाललो होतो पेट्रोल टाकायला. चार जण आले आणि त्यांनी माझ्या दोस्ताला मारणं चालू केलं. तर मी तिथून पेठे शाळेपासनं पेट्रोल पंपापर्यंत पळत गेलो. तर त्यांनी तिथं पेट्रोल पंपावर डायरेक्ट कोयत्यानी मला मारहाण केली.
अ, किती जणांनी मारहाण केली?
चार जण होते.
काय कारण होतं तुम्हाला मारण्याचं?
काय माहिती कारण नाही माहिती. आम्ही चाललो होतो फक्त.
मारताना काय बोलत होते ते?
नाही फक्त बोलत होते कोयता सोड कोयता सोड.
आणि तुम्ही किती जण होते?
आम्ही तीनच जण होतो. त्याच्यातलं आम्हाला दोन जणांना मारलं.
कुठे चालले होते तुम्ही?
पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकायला.
तक्रार दाखल केली?
हा तक्रार दाखल केली आता.